सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर पीक विमा संदर्भात, तर आता पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात, पीक विमा वाटप इथं वितरित सुरू करण्यात आलेला आहे. हवामान आधारित त्याचप्रमाणे फळ पीक विमा योजनेअंतर्गत आंबिया बहार सन 2025 आणि 26 करिता अग्रिम राज्यात हिस्सा अनुदानापोटी जी काही रक्कम जी काही दाखवल्याप्रमाणे इतका निधी योजनेच्या खात्यामध्ये करण्यासाठी वितरित करण्याबाबत हा जो काही GR इथं आलेला आहे. तर 1 ऑगस्ट 2025चा जे काही लेटेस्ट GR आहे. तर आता जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून आधार बँक खात्यामध्ये त्यामध्ये फळ pik vima 2024 आणि 25 करिता आणि 25 आणि 26 या 2 वर्षांमध्ये यामध्ये 9 फळपिकाचा यामध्ये समावेश आहे. तर त्यामध्ये 30 जिल्हे आहेत, जेणेकरून पीक विम्याची रक्कम आता 30 जिल्ह्यांमध्ये मिळणार आहे. तर ते कोणकोणत्या याच्यासाठी मिळणार आहे? आंबिया बहारमध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष व इत्यादींसाठी हा जो आहे. त्यानंतर इथं पपई, तर 9 फळपिका विमासाठी जे काही 30 जिल्हे या महसूल यामध्ये मंजूर झालेले आहे. तर आता याची जी काही रक्कम आहे ती DBTच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं पाठवण्यात येत आहे. तरी ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला असेल व ज्यांना भरपाईची रक्कम अधिक मिळालेली नसेल तर अशांनी कमेंट करून नक्की सांगा. तर त्यामध्ये जे की यामध्ये दाखवल्याप्रमाणे 215,93,30,414 रुपये इतकी जी काही निधी आहे ती इथं आलेला आहे. तर यामध्ये कशा पीक विमा कोणकोणत्या आहे, यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनी आहे, तर वेगवेगळ्या कंपन्या यामध्ये. त्यानंतर इथं तुम्हाला भरपाईची रक्कम किती मिळणार आहे ते सुद्धा इथं दाखवलेलं आहे. सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा संदर्भात ही आनंदाची बातमी आहे. तर पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर आता याची जी काही रक्कम आहे तर त्यामध्ये 215,96,30,414 इतका निधी जी काही वाटप करण्यात मान्यता मिळालेली आहे. तर यामध्ये 30 जिल्हे आहेत. तर आता यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, कोणकोणते शेतकरी राहिलेले आहेत, तर आता ज्या शेतकऱ्यांना भरपाई मिळालेली नव्हती तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो काही राहिलेला पीक विमा आहे ते वाटप इथं आता सुरू झालेले आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी तर यामध्ये 9 फळपिकांचा समावेश आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुम्हाला या भरपाईची रक्कम मिळाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बजाज जी काही आहे, फॉर्च्युनर आहे, त्यानंतर एकूण 4 कंपन्या यामध्ये आहे. तर तुम्हाला कशा पद्धतीने याचे जे काही अनुदान आहे ते खात्यामध्ये इथं जमा होईल. तर DBTच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत तिथं पाठवले जाणार आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.